नमस्कार, मी आज प्रोस्टेट या आजाराविषयी सांगणार आहे. वयवर्ष 60 नंतर होणारा हा आजार आज वयाच्या 40व्या वर्षीपासून दिसायला सुरुवात झालेली आहे. प्रोस्टेट नावाचा एक अवयव असतो, फक्त पुरुषांनाच होणारा आजार आहे. ही ग्रंथी पोटामध्ये आतमध्ये असते, बाहेर नाही. बाहेर जे दिसतात ह्याला अंडकोश असं म्हणतात. आणि प्रोस्टेट जे अवयव असतात हे ब्लॅडर म्हणजे मूत्राशय जिथे आहे त्याच्या खालच्या बाजूला सुपारी एवढ्या आकाराच्या दोन गाठी असतात असं म्हटलं तरी चालेल. ह्यामधनं काय निर्माण होणार आहे, जे काही स्राव त्याच्यातनं निर्माण होत असतात, वयामुळे त्या गाठींना थोडीशी सूज येते आणि ती सूज आली की जो मूत्रमार्ग असतो त्या मूत्रमार्गावर दोन्ही बाजूने दबाव टाकला जातो आणि हा जो दबाव असतो त्यामुळे तो मार्ग जो आहे मूत्रमार्ग, आतला म्हणतोय बाहेरचा नाही, आतला मार्ग जो आहे त्या मार्गावर अवरोध निर्माण होतो आणि तो दाबून टाकला जातो. पाण्याचा पाईप आहे आणि त्याच्यावर पाणी सुरू आहे आणि त्याच्या पुढे जर बोट धरलं तर पुढे जाणारं पाणी खूप जोरात तरी बाहेर पडतं आणि त्याचा जे प्रमाण पडलं पाहिजे डोस तोही कमी पडतो बाहेर आणि सगळं विकृत होऊन जातं. प्रोस्टेट नावाच्या आजारामध्ये अगदी हेच होतं. मूत्रमार्गावर बाहेरून त्या गाठींचा आलेला दबाव हेच त्याचं मूळ कारण असतं. आता हा दबाव कमी करता येणं शक्य आहे का? हो, करता येणं शक्य आहे. आयुर्वेदात काही औषधं आहेत सांगितलेली, गुग्गुळकल्प काही आहेत, काही रसौषधी आहेत, काही एकौषधी आहेत. त्याहीपेक्षा मला असं वाटतं की औषध हा जो सगळा भाग येतो हा डॉक्टरांकडे जाऊन आपली प्रकृती दाखवून आपल्या प्रकृतीला कोणती औषधं सूट होतात, ते औषध शमन औषध पाहिजे की शोधन औषध पाहिजे, कोणत्या ऋतूनुसार कोणती औषधं घ्यायची, या सगळ्यांचा विचार करावा लागतो. त्यामुळे हा भाग औषधांचा भाग आपण आता इथे घेणारच नाही आहोत, कारण असं एखादं औषध घेतलं आणि तुम्हाला झटकन प्रोस्टेटची सूज कमी झालं असं कधीही शक्य नाही. बाकीचे उपाय जे करायचे आहेत, जे बाकीचे डॉक्टर सांगत नाही आहेत ते मी सांगतो. त्या औषधांबरोबर हे उपाय केले तर फायदा नक्की आहे. चिंचोका नावाचा आपल्याकडे एक जे चिंचेचं बी आपल्याकडे पूर्वी लहानपणी खायची पद्धत होती, चिंचोका खाण्यामध्ये ठेवा, त्याच्यातनं तुम्हाला जे पाहिजे vitamin A B C D हे सगळं मिळत जातं. सूज कमी करण्यासाठी चिंचोका खूप चांगलं काम करतो. चघळायचा, भिजवून ठेवून साल काढून टाकून तो चोखत राहायचा किंवा सुपारीसारखा चावून कुरतडण्याचा प्रयत्न करायचा, लाळ चांगली तयार होते. हा एक चांगला उपाय आहे. दुसरा उपाय कोणता आहे तर अवगाह स्वेद नावाचा एक स्वेद आहे. टब बाथ, अगदी मोठा टब नको, 6 फुटी टब नको आहे आपल्याला, साधा कपडे धुवायचा प्लास्टिकचा जो टब असतो त्या टबात पाणी भरायचं आणि त्याच्यात थोडीशी तुरटी टाकायची, थोडंसं मीठ, थोडंसं एरंडेल, थोडंसं हळद असं टाकलं तरी चालेल. शोथघ्न सूज कमी करणारी कोणतीही औषधं, जसं आमच्याकडे इथे या निसर्गामध्ये निर्गुंडी नावाची एक वनस्पती मिळते, ती वापरली तरी चालते, किंवा बेलाची पानं मिळतात ती घातली तरी चालते, वेखंडाची पावडर मिळते ती घातली तरी चालतो, दशमूळ भरड विकत मिळतं त्याचा काढा करून त्याच्यात बसला तरी चालतं.
गोखरू नावाची एक वनस्पती, सराटे नावाची वनस्पती मिळते, त्याचा काढा करून त्याच्यात बसला. तुम्हाला जे यथाशक्ती, जे काही यथा मिलितोपचार द्रव्यही जे तुमच्याकडे उपलब्ध आहे याचा सगळ्यांचा वापर करून त्या टब बाथमध्ये नुसतं बसून राहायचं. आता वरणाचं पाणी ओतून चालणार नाही का? नाही चालणार. मग आयुर्वेदात तसा उपाय सांगितला असता. अवगाह स्वेद म्हणजे तुमचा कमरेचा भाग हा सगळा बुडला पाहिजे. बेंबीपासून मांडीपर्यंत, गुडघ्यापर्यंत तुमचा पोटाचा भाग, सीटचा भाग हा सगळा पाण्यामध्ये बुडून राहिला पाहिजे. पाण्यात आत गेल्यानंतर विशिष्ट पद्धतीने ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपला बदलतो. म्हणजे अशा अवगाह स्वेदमध्ये जेव्हा बसता तेव्हा आतमधल्या अवयवांवर विशिष्ट दाब निर्माण होतो आणि त्या आकुंचन प्रसरण जे होतं, बाहेरच्या हवेचा दाब आणि पाण्यातला दाब, यामुळे सूज कमी व्हायला मदत होते. प्रत्यक्ष जी औषधं त्या काढ्यामध्ये किंवा त्या पाण्यामध्ये आपण टाकलेली आहेत त्यांचाही फायदा चांगला होतो. हा जेव्हा शेक घेतात त्याच्यानंतर मात्र एक पथ्य पाळायचं की कुठेही थंड वाऱ्याचा स्पर्श होऊ देत नको. जेव्हा तुम्ही पाण्यातनं बाहेर येताय तेव्हा उबदार वस्त्र पांघरून राहायचं, नाहीतर तिथे तुम्हाला पाणी उबदार असेल, पाणी कोमट घेतलं तर अधिक चांगलं. हवेनुसार आत्ता बाहेरचं जे वातावरण आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी गरम घ्यायचं की थंड घ्यायचं हे तुम्हाला जी आवड आहे त्यानुसार ते पाणी तुम्ही निवडू शकता. म्हणजे अवगाह स्वेद हा एक चांगला उपाय होऊ शकतो. जेवल्यानंतर विडा खाणं हा पण एक चांगला उपाय. कषाय रस, तुरट चव जी आहे ही तुरट चव तुमच्या जेवणात जेवल्यानंतर जर घेतलीत तर सूज कमी व्हायला थोडी मदत व्हायला मदत होते, पचन चांगलं व्हायला देखील मदत होत असते. त्यामुळे ह्या तुरट चवींचा वापर योग्य रीतीने करून घेऊ शकतो आपण. योगासनं काही करता येऊ शकतील का? हो, योगासनं करता येतात. नमन मुद्रा नावाचा प्रकार आहे, हा जर तुम्ही केलात तर खूप चांगला फायदा झालेला दिसतो. दोन्ही हात असे वर घ्यायचे, श्वास भरायचा, श्वास खाली सोडायचा आणि संपूर्ण डोकं, नमाज पडताना पुढे डोकं टेकतात ना, फक्त ते मागणं कंबरवर उचलायची ना, ती तशीच टेकलेली पाहिजे, तुमच्या खोटांना सीट लागलेली पाहिजे आणि तुमचं डोकं खाली जायला पाहिजे. हा जेव्हा प्रकार करता त्याच्यात नमन मुद्रेमध्ये दोन्ही हात असे बेंबीच्या खाली घेऊन असे दाबून जर तुम्ही खाली वाकलात तर अधिक चांगलं, किंवा हातावर हात ठेवून घेतलात तरी चालेल, किंवा श्वासाबरोबर शशांकासनामध्ये जसं केलं जातं त्या पद्धतीत गेलं तरी चालू शकेल. ही काही योगासनं पण चांगली आहेत. कपालभाती चांगलं काम करते, अनुलोम विलोम चांगलं काम करतो, मनाचा संकल्प देखील चांगलं काम करतो की माझी सूज कमी व्हायला लागली. काही जणांना उभं राहून लघवी केली तर ती चांगली होते, काही जणांना बसून लघवी केली तर ती चांगली होते. आपण ज्या पद्धतीमध्ये कम्फर्टेबली मूत्रविसर्जन करू शकत असू त्या पोझिशनमध्ये बसून जर लघवी केली तर तिथे येणारा ताण कमी होतो. फार विचार करू नका, ऑपरेशन करून हा रोग कमी होणार आहे का, फारसा फरक पडत नाही. निरोगी राहायचं असेल तर दिनचर्या, ऋतुचर्या, आहाराचे नियम असं जर आपण पाळलं, विशेषतः जेवणाची वेळ, जेवण संध्याकाळी 7 वाजता करायचं, 7 वाजता तुमच्या पोटात जे पाणी जाईल ते किडनीमध्ये राहू नये यासाठी ते 10 वाजेपर्यंत फ्लश आउट होऊन निघून जर गेलं तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे, म्हणजे पोटही रिकामं राहील.
किडण्या पण रिकाम्या राहतील. त्याच्या खाली येणाऱ्या अवयवांवर येणारा दाब सहजपणे गॅसचा, चरबीचा, अन्नाचा आणि मळाचा हा पण कमी व्हायला मदत होते आणि आपण या रोगातनं कायमची नाही परंतु पार्शली मुक्ती घेऊ शकतो. पूर्ण मुक्ती पाहिजे असेल जवळच्या वैद्यांचा सल्ला अवश्य घ्या. पंचकर्मामधलं बस्ती उपचार हा सुद्धा चांगलं काम करतो. अर्थात जे पंचकर्म आणि वैद्य प्रत्यक्ष भेट घेऊनच ठरवावं की आपल्यासाठी कोणतं पंचकर्म योग्य आहे. धन्यवाद.